गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका तरुणाने जेवणाच्या ताटावर आपल्या वडिलांची निर्घृण हत्या केली आहे. आरोपीनं धारदार कुऱ्हाडीने वार करत वडिलांना संपवलंय. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यांनी वडिलांचा मृतदेह पोत्यात घालून नदीत फेकला. मुलानेच आपल्या जन्मदात्याची अशा प्रकारे हत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून घटनेचा पुढील तपास केला जातोय. शिवाजी रामराव तेल्हारकर असं अटक केलेल्या आरोपी मुलाचं नाव असून तर रामराव तेल्हारकर असं हत्या झालेल्या वडिलांचं नाव आहे. आरोपी विवाहित असून तो आपल्या आई वडिलांसह संग्रामपूर तालुक्यातील बोडखा गावात राहतो. घटनेच्या दिवशी जेवण करत असताना त्याचा आपल्या वडिलांशी वाद झाला. त्यानंतर त्याने कुऱ्हाडीने वार करत वडिलांची हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार बोडखा येथील रामराव तेल्हारकर मृतक आणि त्यांचा मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर यांच्यात नेहमीच वाद होत असे. काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस अशा कारणावरून त्यांच्यात वाद होत असे. घटनेच्या दिवशी ताटात उष्टे अन्न ठेवल्याच्या किरकोळ कारणावरून पुन्हा एकदा त्यांच्यात वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात शिवाजीने वडिलांवर कुऱ्हाडीने वार करत त्यांची निर्घृण हत्या केली. हत्येनंतर आरोपीने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने वडिलांचा मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून पूर्णा नदीच्या पात्रात फेकून दिला. मृतकाची सून आणि आरोपीची पत्नी हिनेच पोलिसांकडे तक्रार दाखल केल्यानंतर हे क्रूर कृत्य उघडकीस आले. तामगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी शिवाजी तेल्हारकर याला अटक केली आहे. मात्र घटनेतील मृतदेह अद्याप सापडलेला नाही. त्यामुळे पोलिसांसमोर मृतदेह शोधण्याचे आवाहन आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.